आज आपण धम्मपदाची एकशे अकरावी गाथा पाहत आहोत आणि आजच्या या एकशे अकराव्या गाथेचा विषय आहे प्रज्ञावंताचे एक दिवसाचे जीवनही श्रेष्ठ होय. प्रज्ञावंत व्यक्तीच्या एका दिवसाचं जीवनसुद्धा श्रेष्ठ आहे, अशा आशयाची ही गाथा आहे. आणि या गाथेला अनुसरून असणारी गोष्ट, या गाथेची गोष्ट किंवा या प्रसंगाची गोष्ट म्हणजे ही गाथा असा प्रसंग घडला म्हणून ही गाथा तथागतांनी म्हटले. कोणता प्रसंग घडला तर तो आहे खनु कौंडण्याची गोष्ट. ऐकायला आवडेल अशी गोष्ट आहे. तर पाहूया धम्मपद गाथा नंबर एकशे अकरा. एच वससतं जीवे दुप्पयो असमाहितो एकाहं जीवितं सेयो पय्यवन्तस्स झायिनो. दुष्प्रज्ञ आणि चित्ताची एकाग्रता ढळलेल्या व्यक्तीच्या शंभर वर्षाच्या जीवनापेक्षा प्रज्ञावान आणि ध्यानी व्यक्तीचे एक दिवसाचे जीवनही श्रेष्ठ होय. जो दुष्प्रज्ञ आहे, ज्याच्या चित्ताची एकाग्रता ढळलेली आहे, म्हणजे एकाग्र चित्त नाही, असा अशा व्यक्तीच्या शंभर वर्षाच्या जगण्यापेक्षा जो प्रज्ञावान आहे आणि ध्यानी आहे, ध्यानी झाईनो म्हणजे ध्यानी, ध्यान करतो, तर अशा या ध्यानी व्यक्तीचे एक दिवसाचे जीवनही श्रेष्ठ आहे. तर याला अनुसरून एक कथा आलेली आहे. ही कथा अशी आहे की श्रावस्ती येथील जेतवन विहारात तथागत विहरत होते. त्यावेळी भिक्षू खनु कौंडण्याला उद्देशून तथागतांनी ही गाथा उच्चारली. भंतेचं नाव आहे खनु कौंडिण्य. कौंडण्य जसे की कौंडण्य हे तथागताचे पहिले पंचवर्गीय जे शिष्य होऊन गेलेले आहेत, तर त्या कौंडण्यामधला हा हा कौंडण्य नाही, ते जे पंचवर्गीय भिक्खू आहेत त्यामधला एक कौंडण्य आहे तो वेगळा. हा जो कौंडण्य आहे याचं नाव आहे खनु कौंडण्य.
भिक्षू खनु कौंडण्याने तथागताकडून ध्यानविधी शिकून ते जंगलात एकांतवासात निघून गेले. हे जे खनु कौंडिण्य नावाचे भंतेजी आहेत यांनी तथागतांकडून ध्यान शिकले आणि ते ध्यान शिकून जंगलामध्ये एकांतवासात निघून गेले. त्यांनी त्या जंगलामध्ये अर्हतपद प्राप्त केले. ध्यान करीत करीत असताना त्यांना असे वाटले की जे काही भगवंताच्या शिकवणीने आपणास प्राप्त झालेले आहे ते सांगण्यासाठी आपण त्यांच्याकडे श्रावस्तीला जाऊन सांगावे. त्यांना असं वाटलं की तथागतांच्या शिकवणुकीमुळे आपल्याला जे काही प्राप्त झालेलं आहे ते आपण एकदा तथागतांचं दर्शन घेऊन त्यांना सांगावं की तथागत, मला असा असा लाभ झालेला आहे. ते सांगण्यासाठी आपण त्यांच्याकडे श्रावस्तीला जाऊन सांगावे. म्हणून रस्त्याने चालता चालता ते रस्त्याने चालते झाले आणि चालता चालता थकून गेले. जंगलाचा रस्ता होता. मग रस्त्याने चालता चालता थकल्यावर कडेला असलेल्या एका सपाट दगडी शिळेवर जाऊन बसले. एखादा सपाट दगड आहे असा, तर त्या सपाट दगडावर, ज्या दगडावर असं सरळ बसता येते, ज्याला आपण चिप म्हणू, अशी चिप, दगडाची चिप, तर अशा सपाट द दगडी शिळेवर जाऊन बसले व बसता बसता क्षणीच समाधिस्थ झाले. बसता क्षणीच काय झाले? समाधिस्थ झाले. <clears throat> म्हणजे पहा, ते इतके एकाग्र झालेले होते, ते इतके मोहमायेच्या आणि तृष्णेपासून दूर झाले होते, त्याच्यामुळे बसता क्षणी एकाग्र झाले होते, बसता क्षणी समाधिस्थ झाले होते. त्याचवेळी पाचशे लुटारूंनी एक गाव लुटले आणि जमा केलेली लूट प्रत्येकाच्या शक्तीनुसार पोत्यात भरून दूरपर्यंत वाहून नेऊ लागले. आता हे भंते जंगलामध्ये रस्त्याच्या कडेवर, म्हणजे रस्त्याच्या साईडवर एका दगडावर, दगडाच्या चिपेवर संध्याकाळ झाली, रात्र झाली आणि आता समोर गाव जवळच दिसत नाही, दूर आहे, शरीर थकलं म्हणून ते त्या दगडाच्या शिळेवर जाऊन बसले आणि बसता क्षणी समाधिस्थ झाले, कारण ते कला शिकले होते ना.
म्हणजे पहा, <clears throat> अशी अवस्था जर आपली असली तर, आता तर समजा वाहनं निघाले, त्याच्यामुळे एकटे आपण कोणत्याही जंगलाच्या रस्त्याने जाणारच नाही. आपण वाहनाच्या काळात सुद्धा एकटे असलो तर आपल्याला रात्रीचे नऊ दहा वाजले तर आपल्याला हुरहुर लागायला लागते. हे जंगलाच्या रस्त्यावर रस्त्यावर आहेत आणि त्या कडेवर दगडाच्या शिळेवरच बसले, परंतु त्यांच्या मनामध्ये कोणतीही भीती नाही. सर्व प्रकारच्या भीती नष्ट झालेल्या आहेत आणि म्हणून ते जसे बसले तसे समाधिस्थ झाले. आपल्याला विहारात बसल्यावरही बसता क्षणी आपण एकाग्र होत नाही, थोडंफार इकडे तिकडे पाहतो, इकडे तिकडे गप्पा टप्पा मारतो आणि नंतर आपण थोडं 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 तेही एकाग्र व्हायला लागतो आणि मग शब्दावर एकाग्र व्हायला थोडासा वेळच लागतो आपल्याला. मग कुठेतरी आपण शब्दावर एकाग्र व्हायला लागतो. पहा, आणि हे जंगलातल्या दगडावर जसे बसले, थकलेले आहेत, जसे बसले तसे एकाग्र झाले, समाधिस्थ झाले. आणि त्यावेळी काय झालं की पाचशे लुटारूंनी एक गाव लुटलं आणि जमा केलेली लूट प्रत्येकाच्या शक्तीनुसार पोत्यात भरून दूरपर्यंत वाहू लागले. आता लूट केली आणि मग ते आता त्यांनी वाटून घेतलं आणि आपापल्या शक्तीनुसार ते पोते घेऊन ते आपापल्या गावाकडे त्यांना ते घेऊन जायला लागले. रस्त्याने चालत असताना रस्त्याने चालत असताना ते खनु कौंडिण्य जेथे समाधिस्थ बसले होते त्या सपाट खड खडकाजवळ आले व थकल्यामुळे त्याच खड खडकाजवळ विश्रांती घ्यायचे त्यांनी ठरवले. लुटारूंनी सुद्धा ठरवलं की या खडकाजवळ आपल्याला आता विश्रांती घ्यायची, म्हणून त्यांनी ते आपल्या पोत्यातील सामानासह तिथं आले. त्यावेळी संध्याकाळ झाली होती, रात्रीचा अंधार पडला होता. त्यांच्यापैकी एकाने तर खनु कौंडिण्य भिक्षूंना झाडाचे खुंटच समजून त्यांच्या डोक्यावर आपले पोते ठेवले. पहा, अंधारी रात्र आहे आणि त्या रस्त्याच्या बाजूला दगडावरती बसलेले आहेत. आणि मी नेहमी सांगतो की त्या समाधीच्या अवस्थेमध्ये ते असे बसतात, काही पूर्वीच्या काळी भिक्षू असे बसायचे की जणू काही भिंतीला काहीतरी लटकून ठेवलं, बस असा बसला म्हणजे तो असाच बसला स्थिर.
कारण त्याच्या वेदना त्या तो का बसू शकतो तसा? कारण त्यांच्या वेदना जे आहेत त्यांच्यामधला आत्मभाव संपला, त्यांच्यातला मी संपला. आणि जेव्हा मी संपतो तेव्हा काय होते की त्या ज्या शरीरामध्ये काही ज्या काही वेदना निर्माण होतात त्या वेदना कशा निर्माण होतात? त्या वेदना ते तटस्थतेने पाहतात. मी नाही, माझं शरीर नाही, जणू काय दुसऱ्याचंच आहे, दुसऱ्याच्या वेदना आहेत, ते अशा तटस्थतेने पाहतात. ह्या तटस्थतेने पाहण्यालाच उपेक्षा भाव म्हणतात. बस ते उपेक्षेमध्ये जगत असतात, समतेमध्ये जगत असतात. जे काही आहे ते सम समतेने पाहतात, उपेक्षा भावाने पाहतात. काय होत आहे, दुखते तर पाहतात, प्रतिक्रिया देत नाहीत, रिॲक्शन करत नाही. दुखते ना तर दुखत आहे एवढंच पाहतात ते. याच्या अगोदरच्या गाथेमध्ये जसं आपण शिकलो की पाहताना फक्त पाहणे, बस एवढंच, आणि त्यामुळे ते असे स्थिर बसतात. मग हे भंते त्या दगडावर असे स्थिर बसलेले आहेत. लुटारू आले आणि त्या लुटारूंनी एकाने तर त्यांच्या डोक्यावरच सामा ते जे आहे ते असं ठेवलं झाड समजून, काहींनी त्याच्या अवतीभोव बाजूला एक पोतं असं लावून दिलं. एकाने तर खनु कौंडिण्य भिक्षूंना झाडाचे खुंट समजून त्यांच्या डोक्यावर आपले पोते ठेवले, तर दुसऱ्या लुटारूने त्यांच्या अगदी जवळच पोते ठेवून दिले. आणि पाहता पाहता सगळ्याच लुटारूंनी आपापली पोती त्या भंतेंच्या चारी बाजूला वर्तुळाकार ठेवून दिली. भंतेच्या चारी बाजूला, कारण झाडाचा खुंट समजून या चोराने आणलं, त्याच्या त्याला लावून ठेवलं, तो दुसरा आला त्याला लावून ठेवलं, चौकून असे ते पोते लावून दिले. आणि पाहता पाहता सगळ्याच लुटारूंनी आपापली पोती त्या भंतेंच्या चारी बाजूला वर्तुळाकार ठेवून दिली आणि ते पाचशे लुटारू तेथे आरामात झोपी गेले. बरीच रात्र उलटली होती. पहाटेचा शुक्रतारा क्षितिजावर उगवला होता. लुटारूंना जाग आली आणि समाधीस्थ असलेल्या भंतेंकडे त्याचे लक्ष गेले. पहा, सकाळ होत आली नाही का, तांबळं फुटायला लागलं आणि जसे ते जागे झाले लुटारू, त्यांनी पाहिलं, अरे हे तर आपण झाड समजत होतो, आपण तर रात्री झाड पाहिलं, इथं झाड होतं आणि इथे तर कुणी व्यक्ती आहे.
तर हे कोणीही कोणीतरी भूत पिशाच असले पाहिजे असे समजून सर्व लुटीचा माल तेथेच टाकून पाचशेही चोर लुटारू पळू लागले. कारण असा सरळचा सरळ बसलेला कोणी व्यक्ती असू शकतो का, तेही रात्रभर? म्हणून त्यांना वाटलं की हे कोणीतरी भी भूत आहे, पिशाच्च आहे, आणि म्हणून ते त्यांना पाहून पळायला लागले. तेही त्यांच्या लुटीचा एकदम श्रमाने रात्र जीव धोक्यात घालून त्यांनी जो काही माल लुटला होता तो माल तिथेच लु त्यांनी सोडला. कारण जेव्हा माणसाला जीव वाचवायचं पडते तेव्हा बाकी संपत्ती तो तिथे सोडून जात असतो. हे कोणीतरी भूत पिशाचे असले पाहिजे असे समजून सर्व लुटीचा माल तिथेच टाकून पाचशेही चोर लुटारू पळू लागले. भंते त्यांना म्हणाले, त्या लुटारूंना काय म्हणाले, मित्रांनो, असे भीतीने पळून जाऊ नका, मी भूत पिशाच नाही, मी एक भिक्षू आहे. हे ऐकून ते चोर तिथेच थांबले आणि प्रत्येकाने त्या भिक्षूंच्या चरणी साष्टांग नमस्कार घातला व क्षमा मागितली. चोर म्हणाले, भंते, आम्हाला क्षमा करा, आम्ही तुम्हाला झाडाचे खुंट समजून आमची पोती आपल्या अंगावर ठेवली आणि म्हणून सकाळी आम्ही जेव्हा पाहतो तर आम्हाला भीती वाटायला लागली, आम्हाला क्षमा करा. त्या चोराचा म्होरक्या भंते भंतेंच्या जवळ आला. तो भंतेंना त्रिवार वंदन करून दीक्षा देण्याची विनंती करू लागला. कारण आपल्याला असं वाटते की अरे हा चोर आहे, हा लुटारू आहे, हा असा वाईट आहे. अरे पण या जगातल्या कोणत्याही व्यक्तीला असं वाटत नसते की आपण वाईटाचं जीवन जगावं. कोणालाही वाटते आपण चांगलं जीवन जगावं, परंतु ते चांगलं जीवन जगण्याची संधी त्याला मिळत नसते. आणि कधीकधी परिस्थितीने मान माणसं वाईट होतात, नाही का? पण त्यालाही संधी मिळाली पाहिजे चांगलं होण्याची. त्या अंगुलीमाल नावाचा डाकू नाही का, सगळे लोक त्याला घाबरत होते, भयभीत होत होते. लोक सांगायचे की भगवान त्या दिशेला जाऊ नका, आणि भगवान बुद्ध त्याच दिशेला गेले. कारण बुद्धांनी ठरवलं होतं की आज मी अंगुलीमालाला धम्म शिकवेल.
त्याच्याप्रती असणाऱ्या त्या करुणेने तथागत त्या दिशेने निघाले. जेव्हा तो अंगुलीमाल तथागतांच्या मागोमाग धावत येतो आणि तथागताला तो तथागताला पाहतो, त्याला नवल वाटायला लागते की सारी दुनिया मला पाहून घाबरते, परंतु हा असा एकमेव कोणी व्यक्ती दिसत आहे की जो माझ्या दिशेने एकटाच येत आहे. जिथे माणसाचे जथेच्या जथेसुद्धा यायला माझ्याकडे यायला घाबरतात, या जंगलात यायला घाबरतात, आणि हा एकटाच आहे कुणी की जो निर्भयपणे येत आहे. आणि म्हणून तो तथागतांच्या मागे धावतो आणि तथागताला म्हणतो की श्रमणा थांब. बुद्ध म्हणतात, अरे मी तर केव्हाचाच थांबलेला आहो, तूच थांब. त्याला प्रश्न पडते, अरे हे तर सावकाश चालत आहेत, आपण हरणाच्या वेगाने धावत आहोत, पण तरी आपण यांना पकडू शकत नाही आहोत, आणि हा हा व्यक्ती चालत आहे आणि तरी हा व्यक्ती आपल्याला म्हणते की मी थांबलेला आहो. हा व्यक्ती चालत आहे आणि हा व्यक्ती म्हणतोय की मी थांबलेला आहो, तूच थांब. हे खरं आहे की बुद्ध थांबलेले होते, कारण बुद्धाचे कृत्य अकृत्य सगळे थांबलेले होते, नाही का? बुद्धाचा जन्म मरण थांबलेला होता आणि म्हणून बुद्ध त्याला म्हणाले की अरे मी थांबलेला आहो, मी आता माझा जन्म मरण हे सगळं थांबवलेलं आहे, तू थांब, नाही का? आणि मग तो जवळ आल्यानंतर तथागत त्याला एकच शब्द म्हणतात की तुझ्यातलं साधुत्व अजूनही संपलेलं नाही. एवढ्या लोकांची हत्या करून त्यांच्या करंगळ्या गोळा करंगळ्या गोळा करून त्यांची माला करून गळ्यात जमा करणारा तो अंगुलीमाल, त्याला कोणी साधू म्हणेल का? त्याला कोणी सज्जन म्हणेल का? परंतु तथागत आहेत की त्यालाही सज्जन म्हणतात आणि त्यालाही म्हणतात की तुझ्यातलं साधुत्व अजून संपलेलं नाही, तू अजूनही साधू होऊ शकतो, संत होऊ शकतो, अरहंत होऊ शकतो, शांत होऊ शकतोस. आणि त्याला मग नवाई वाटते की अजूनही माझ्यामध्ये साधुत्व आहे, तर तो बुद्धाला मग शरण जातो. मला आतापर्यंत सर्व लोक अंगुलीमाल म्हणत होते, माझ्यातलं साधुत्व कोणी शोधत नव्हतं. सज्जन हो, प्रत्येक माणसामध्ये बुद्धाचा अंकुर दडलेला असतो, परंतु त्याला आवश्यकता असते वेळेची, वातावरणाची, आणि त्या बुद्धांकुराला वेळीच आवश्यक असं वातावरण जर निर्माण झालं तर तो बुद्धांकुर वेळेवरच, काले नागमेय असे एक वेळ येऊ देणे आवश्यक असते, त्याच्या वेळेवर तो अंकुरत असतो. आणि म्हणून सांगायचं तात्पर्य असं आहे की या चोरांचा म्होरक्या भंतेंना क्षमा मागतो आणि त्रिवार वंदन करून दीक्षा देण्याची विनंती करतो की आम्हाला दीक्षा द्या. आणि आपण याला हिनव त्याला हिनव, हा असा तो तसा, अरे तो असा तो तसा, त्याच्यातले दुर्गुण पाहू नका, त्याच्यामध्ये सुद्धा काही सद्गुण असतात, नाही का? म्हणजे आपण बऱ्याच वेळा पहा, एखाद्या व्यक्तीला एखाद्या व्यक्तीविषयी विचारा, तो त्याचे आपण काही नाही विचारलं तरी तो त्याचे दुर्गुण सांगत राहतो. आणि मग त्याला जर विचारलं की त्याचे दुर्गुण, मग तो तो सगळं पोतच उघडतो त्याचं. पण त्याच व्यक्तीला त्याचे सद्गुण विचारा, त्याला विचारूनही तो त्याचे सद्गुण सांगत नाही. म्हणजे आपण कोणाचे सद्गुण पाहत नाही, तर आपण सद्गुण पाहिले पाहिजेत. या ठिकाणी पहा, सांगायचे तात्पर्य हे आहे की प्रत्येक व्यक्तीमध्ये सदाचार दडलेला आहे, त्याला वाव देण्यासाठीच हे वर्षावासासारखे उपक्रम असतात. त्याला वाव देण्यासाठीच आपण कुशल कर्म करत असतो, त्याला वाव देण्यासाठीच आपण धम्म परिषदा असतील, श्रामणेर शिबिर असतील, हे सर्व सदाचाराला वाव देण्यासाठी, सदाचाराला खतपाणी देण्यासाठी असते की जेणेकरून हा जो बुद्धांकुर असतो, जो दडलेला असतो, जो प्रत्येक व्यक्तीमध्ये, जो कितीही अट्टलमधला अट्टल असू द्या, परंतु एखाद्या वेळेला तो बुद्धाची वाणी त्याच्या कानावर जेव्हा जाते, त्याच्याही मनामध्ये भाव जागा होतो, अरे मी सुद्धा चांगला व्हावा. मग त्याला चांगलं होण्याची संधी मिळाली पाहिजे. त्यासाठी वर्षावासाचे धम्म परिषदांचे कार्यक्रम असतात आणि मग ती संधी त्याला मिळते. मग ते लोक येतात आणि त्यांच्या चित्तातील भाव प्रकट करतात, आम्हाला चिवरदान करायचं आहे, आम्हाला समारोपीय कार्यक्रमात साखर द्यायची आहे, कोणी म्हणते आम्हाला हे द्यायचं आहे, ते द्यायचं आहे. हे त्यांना त्या त्या व्यक्तींच्या चित्तामध्ये उत्पन्न झालेले कुशल कर्म करण्याची संधी उपलब्ध होते अशा या कार्यक्रमांमधून. जर असे कार्यक्रम झालेच नाही तर हे कुशल कर्म करण्याची संधी उपलब्ध कशी होईल? आणि म्हणून अशा पद्धतीचे कार्यक्रम होणं अत्यंत आवश्यक असतात आणि ते वारंवार होणं आवश्यक असतात. जे कधी विहाराकडे सदाचाराकडे येत नाहीत, बिचाऱ्या त्या लोकांच्या कानावर सुद्धा वाणी जाते आणि त्यांच्या चित्तामध्ये सुद्धा वाटते की आपण सुद्धा या प्रवाहाचे एक भाग झालो पाहिजे. आणि म्हणून जे जे विहारात येणारे लोक असतात त्यांची ही मुख्य जबाबदारी असते की त्यांनी असे हे कार्यक्रम वारंवार वारंवार आयोजित करणं आवश्यक असते. त्यामुळे इतरांना सुद्धा संधी मिळत असते. तर तो चोराचा म्होरक्या भंतेंच्या जवळ आला. तो भंतेंना त्रिवार वंदन करून दीक्षा देणं दीक्षा देण्याची विनंती करू लागला. बाकी सर्व चोरांनीही एक एक करून भिक्षू होण्याची इच्छा प्रदर्शित केली. बाकीच्या चोरांनी सुद्धा काय केलं, जर म्होरक्या झाला तर त्या बाकीच्या चोरांनी सुद्धा दीक्षा देण्याची एकेकाने विनंती केली. त्या सर्वांच्या इच्छेचा आदर करून भंते कौंडिन्याने त्या सर्व पाचशेही चोरांना दीक्षा देऊन भिक्खू संघात सामील करून घेतले. भंते कौंडिण्य त्या चोरांना खुंटासारखे वाटल्यामुळेच त्या दिवसापासून त्यांचे नाव खुंट कौंडिण्य किंवा खनु कौंडिण्य असे म्हटले. त्यांना खनु कौंडिण्य या नावाने ओळखायला लागले. कोणता कौंडिण्य? जर एकाच नावाचे दोन दोन तीन चार व्यक्ती असतील तर प्रत्येक गावामध्ये काय होते, त्या व्यक्तीला काहीतरी एक दुसरं नाव देऊन टाकतात, त्याच्या बापावरून किंवा कशावरून तरी त्याला ओळखतात. मग हे कौंडिण्य भंते सुद्धा जर वेग भरपूर नावं असतील भंते भिक्खू संघामध्ये कौंडिण्य, तर यांना ओळखायला लागले. कोणते कौंडिण्य? तर खनु कौंडिण्य. खनु म्हणजे खुंट, खुंटासारखेच बसले ते जंगलामध्ये रात्रभर. असे अनेक भिक्षू तसे बसायचे, परंतु यांना बसलेलं चोरांनी लुटारूंनी पाहिलं, चोरांनी लुटारूंनी पाहिलं आणि म्हणून ते प्रसिद्ध झाले की ते खनु कौंडिण्य आहेत. त्या पाचशेही भिक्षूंना बरोबर घेऊन भंते खनु कौंडिण्य भगवंताकडे श्रावस्ती येथे गेले. पहा, ते जे पाचशे लुटारू होते ते आता भंते झालेले आहेत, भिक्खू झालेले आहेत. बघा भगवान बुद्धाचा संघ कसा आहे. आणि आपण एखाद्या एखाद्याला म्हणतो, अरे तो तो तर असा होता, हे तर अख्खे लुटारू आहेत, लुटारू.
पण त्यांनासुद्धा या धम्मामध्ये सा स्थान आहे. कारण भगवान बुद्ध म्हणतात की जग हे परिवर्तनशील आहे. माणसाच्या मनामध्ये, चेतनेमध्ये बदल होत असतो. तो तेव्हा लुटारू होता, परंतु त्याच्या चित्ताची चेतना आता बदललेली आहे. त्या पाचशे भिक्षूंना घेऊन, बरोबर घेऊन भंते कनु कौंडण्य भगवंताकडे श्रावस्ती येथे गेले. बुद्धांना बुद्धांनी त्या पूर्वाश्रमीच्या लुटारूंना विचारले, हे खरे आहे काय? आपण सारे ह्या कौंडिन्याचे शिष्य आहात का? हे खरे आहे? त्यावर ते पाचशे भिक्षू जे पूर्वी लुटारू होते ते म्हणाले, होय भगवान, हे खरे आहे. भंते कौंडण्य आमचे गुरु आहेत, त्यांनी आम्हाला एवढे आकर्षित केलेले आहे की असा आकर्षक देखावा आम्ही कधीच अनुभवला नाही. इतकं आकर्षित त्यांनी आम्हाला केलेलं आहे. आम्ही भावविभोर होऊन यांना शरण गेलेलो आहोत, भिक्षू झालेलो आहोत. कारण आता लुटारूसुद्धा जंगलात आहेत आणि भिक्षूसुद्धा जंगलात आहेत, परंतु असा झाडासारखा त्यांनी ते जे पोते लावलेले होते त्यांच्या अंगाला, भंते जर रात्री उठले असते तर पोते प पडून गेले असते, परंतु ते सकाळी उठून पाहतात पोते जसेच्या तसे आहेत, परंतु त्यामध्ये कुणी माणूस बसलेला आहे. काय भाव विभोर होणार नाहीत ते, काय त्यांना आश्चर्य वाटणार नाही. आणि म्हणून ते म्हणतात की भंते कौंडिण्य यांनी आम्हाला भाव विभोर केलेले आहे आणि म्हणून आम्ही त्यांना शरण गेलेले आहोत. त्यांचे त्यांच्याकडून आम्ही दीक्षा घेऊन भिक्षू झालेले आहोत. यावर बुद्ध म्हणाले, भिक्षूंनो, कौंडिन्यासारख्या गुरुच्या लाभाने तुम्ही धन्य झाले आहात. तुम्हाला कौंडिन्यासारखे गुरु लाभलेत, तुम्ही धन्य झाला आहात. प्रज्ञापूर्वक जगलेले तुमचे एक दिवसाचे जीवनही मूर्खपणात, अज्ञानात घालविलेल्या शंभर वर्षापेक्षाही श्रेयस्कर आहे. हे केव्हा म्हणाले भगवान बुद्ध? त्या पाचशे लुटारू आणि त्याचे आता ते भंते झालेले आहेत, तर त्यांना उद्देशून तथागत म्हणतात की तुम्ही जे आतापर्यंत जीवन जगलेले आहात ते जीवन शंभर वर्षे जरी जगत जगले असाल तरी त्या जगण्याला अर्थ नाही. तुमचं आतापर्यंतचं जे जीवन होतं ते मूर्खपणात, अज्ञानात तुम्ही घालवलेलं आहे, अज्ञानात तुम्ही घालवलेले आहेत. आणि म्हणून या अशा या अज्ञानपणाच्या, मूर्खपणाच्या शंभर वर्षाच्या जगण्यापेक्षाही प्रज्ञेचं जे जीवन आहे ते एका दिवसाचं सुद्धा तुमचं श्रेष्ठ आहे. तुम्ही आज भिक्षू झालेले आहात, तुमचं आजचं एका दिवसाचं जीवनसुद्धा श्रेष्ठ आहे. आणि